कृषी मंत्री धनंजय मुंडे ते माणिकराव कोकाटे. आता पहिल्यांदाही महायुतीचं सरकार होतं आणि आताही परत महायुतीचं सरकार आहे. परंतु या महायुतीच्या मागील सरकारनं कृषी मंत्री आता जे आहेत त्यांनी पीक विम्यामध्ये साधारण एक 350 कोटी, कोण संजय राऊत म्हटले 5000 कोटी, अजून कोण कोण किती किती म्हटलं, एवढ्या रकमेचा घोटाळा केलेला आहे. आता हा घोटाळा कशा पद्धतीने झालेला आहे त्यांनी, तर हे जे आपले माणिकराव कोकाटे आहेत त्यांनी सांगितलं 2024च्या खरीप हंगामात राबवण्यात आलेल्या 1 रुपयात पिका विमा योजनेत घोटाळा झाल्याची त्यांनी कबुली दिलीच माणिकराव कोकाटे यांनी. परंतु ही योजना बंद न करता त्या सुधारणा करण्याचा आणण्याचंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर या माणिकराव कोकाटे यांनी जी मंत्री आहेत, कृषी मंत्री आत्ताचे, त्यांनी याविषयीचं एक सर्वात महत्त्वाची गोष्ट त्यांनी सांगितलेलं आहे की गेल्या वर्षी राज्य विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात ज्यावेळेस भाजपचे आमदार सुरेश धस होते त्यांनी बीड, परभणी आणि इतर जिल्ह्यातील काही पीक विमा घोटाळा उघड केला होता त्यावेळेस. पण त्यावेळेस त्याच्यावर काही कारवाई झाली नव्हती. पण आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणी चौकशीचे आदेश दिले आहेत. आणि त्यानंतर माणिकराव कोकाटे यांनी सांगितलं की माजी मंत्री जे होते कृषी मंत्री त्यांच्या काळामध्ये हा घोटाळा झालेला आहे आणि 96 महा सेवा केंद्रावर काही लोकांचे बोगस 7/12 उतारे काढल्याचं त्यांनी मान्य केलं. आता हे उतारे कसे कुठले कुठले काढले त्यांनी सांगितलं. 5 ते 6 जिल्ह्यात काही लोकांनी मशीद, मंदिर, येणे प्लॉट किंवा शासकीय जमिनीवर विमा उतरवला, म्हणजे कोणतंही पीकसुद्धा नसताना. आता हे जे आपले महा ई सेवा केंद्र आहेत यांच्यावर काय कारवाई आता त्यांनी सांगितली माणिकरावनी की आता यांच्यावर कारवाई करणार आणि जिल्हाधिकाऱ्यांना फौजदारी गुन्हे दाखल करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच जवळपास 4.25 लाख अर्ज रद्द झालेले आहेत त्यांनी केलेले आहेत. येथे कोणत्या प्रकारचं तिथं काम केलेलं आहे ते सगळं बोगस काम केलेलं आहे आणि काही ठिकाणी राज्य सरकारचा निधी वाचला आहे अजूनपर्यंत, काही लोकांनी मिळवला, काहींना नाही मिळाला तो.
तर आता त्यांनी असंही सांगितलं की या योजनेमध्ये आम्हाला काही बदल करायचे, शेतकऱ्याकडून काही अभिप्राय घ्यायचे, त्यानंतर या योजनेत आमूलाग्र बदल करायचे, मग अधिकाऱ्यांना सूचना द्यायच्यात. त्यानंतर बरंचसं त्यांनी एकंदरीत सांगितलं की ॲग्रीस्टॅक योजनेतून शेतकऱ्यांना युनिक ID card देणार, मग ते आधार कार्डशी जोडलं जाणार. त्यानंतर उपग्रहाद्वारे पीक विम्याच्या बाबतीत पारदर्शकता कशी येईल या संदर्भात विचार करणार, असं बरेचसे काही त्यांनी सांगितलं. तर त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट या संदर्भात हे सरकार काय लपवत असलं, कारण यामध्ये धनंजय मुंडे माजी कृषी मंत्री यांना वाचवण्याचा हा प्रकार आहे. तर एक जे वडेट्टीवार आहेत, विजय वडेट्टीवार यांनी धनंजय मुंडेंनी जे घेतले निर्णय घेतलेले आहेत त्याची चौकशी करा असं सांगितलेलं आहे. कारण हा घोटाळा थोडा नाही आहे, हा खूप मोठा आहे. आणि संजय राऊतांनी सांगितलं 5,000 कोटीचा हा घोटाळा झालेला आहे. तर आता सरकार हे सारवासारव करतंय की नेमकं काय करतं. मध्यंतरी त्यानंतर अजितदादा पवार, अजित पवार यांनी सुद्धा सांगितलं की मंत्र्यांना सूचना दिल्या, जास्त बोलू नका या संदर्भामध्ये. म्हणजे इथं कोण कोणाला वाचवण्याचा प्रयत्न करतोय हे यावेळेस लक्षात येणार आहे. त्यानंतर राज्यातील जी योजना आहे समजा ही बंद करण्याची शिफारस जरी करण्यात आली तरी हा अनेक कोटींचा रुपयांचा भ्रष्टाचार झाला आहे. त्यामुळे ह्या कृषी खात्यामध्ये भ्रष्टाचाराचा हा बीड पॅटर्न झाला आणि धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना त्यांनी घेतलेल्या निर्णयाची चौकशी करावी अशी मागणी ह्या विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केली. आता महायुती सरकारने 1 रुपयात पीक विमा ही योजना आणली, त्यावरून आपली पाठ थोपटून बीड पॅटर्नचा गावगाव केला. पण या योजनेवर प्रश्न उपस्थित झाले होते. कृषी आयुक्तांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली होती, परंतु सरकारला ही योजना बंद करण्याची शिफारस केली असल्याचे समजते. आणि या योजनेमध्ये शेतकऱ्यांच्या नावे बोगस अर्ज केल्याची प्रकरणे समोर आल्यानंतर ही शिफारस केली गेली आहे. तर धनंजय मुंडे यांच्या कार्यकाळामध्ये काय काय प्रकार झाले हे देखील यामध्ये झाले. तसंच औरंगाबादमध्ये एक जी खरेदी होती त्या खरेदी संदर्भामध्ये एक खटला धनंजय मुंडे यांच्या विरोधामध्ये दाखल झालेला आहे की त्यांनी जे धोरण आहे ते बदलून काही करताना ही खरेदी केलेली आहे लोकांना. तर या संदर्भात देखील कोर्टामध्ये दावा दाखल झालेला आहे. आता ही पीक विमा योजना अर्ज बाद केल्यानंतर याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं एक लक्षात घ्या, एक सुविधा केंद्र किती होते तर हे बीड जिल्ह्यामध्ये 36 होते आणि परभणीत 25 होते. त्यानंतर एक दोन एक दोन केंद्र इतर जिल्ह्यामध्ये होते, म्हणजे नाशिक जालन्यात 1, नाशिकमध्ये 2, हिंगोलीत 2, पुण्यात 3, बुलढाण्यात 1, पण बीडमध्ये 36, परभणीत 25, नांदेडमध्ये 3, संभाजीनगरमध्ये 2, 3, अकोल्यात 3 अशा पद्धतीचे एक होतं. अमेठीत 9, बांद्यात 1 आणि हरदोईत 2, असं हरियाणातील रोहतकमध्ये 2. तर हे कृषी विभाग आहे हा आता आपल्या वादाच्या भोवऱ्यात सापडलेला आहे. कारण हा जो पीक विमा योजनेत जो भ्रष्टाचार झाला तो हजारो कोटींचा आहे असं हे काही लोक मानतात. संजय राऊत यांनी तर 5,000 कोटीचा भ्रष्टाचार झाला यामध्ये हे बघितलं. आणि ह्या धनंजय मुंडे माजी कृषी मंत्री जे होते त्यांच्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे काही कृषी निर्णय घेतले त्यांची चौकशी करावी असंही त्यांनी सांगितलेलं आहे. तर ह्या परभणी जिल्ह्यात आणि बीड जिल्ह्यात एकूण परभणी जिल्ह्यातील 11 गावं आणि बीड जिल्ह्यातील काही गावं याचा गैरफायदा घेत हा प्रकार विमाधारकांनी केलेला आहे. यामध्ये बोगस विमा भरला आहे असं कृषी अधिकाऱ्यांनी केलेल्या तपासणीत आढळून आलं आहे. यामध्ये 7/12 8चे खोटे दाखले तयार केले, भौगोलिक क्षेत्र अस्तित्वात नसताना देखील, आणि एकूण 1696 सामायिक सुविधा केंद्राच्या आयडीतून पीक विमा नोंदणी करून राज्य सरकारची फसवणूक केली. आता ही जी फसवणूक झाली तर सरकारच्या हे लक्षात आल्यानंतर त्यांनी पीक विमाचे जे काही अर्ज बाद केले ते किती साधारण 4 लाखाहून अधिक. आणि या लोकांनी काय केलं आहे, 16 सामायिक सेवा केंद्रांनी, आता हे बीड आणि परभणी जिल्ह्यातले आहेत, यांनी 10,000 अर्जाद्वारे 23,000हून अधिक हेक्टरवरील पिकाचा बनावट विमा उतरवलेला आहे. आणि हे जे विमा उतरवलेला आहे याच्यामध्ये 7 जे केंद्र आहेत ते राज्याबाहेर असल्याचे उघड झाल्याने बनावट विमा उतरवण्याचे जाळं किती फोफावलं आहे याचाही अंदाज यावेळेस केलेला आहे. आणि राष्ट्रवादीच्या ज्या शिबिर झालं शिर्डीला, त्या संदर्भामध्ये हे माजी मंत्री, आपले माजी कृषी मंत्री म्हणायचे त्यांना, आता मंत्री आहेत ते, पण माजी कृषी मंत्री यांनी धनंजय मुंडे सांगितले, बिनबुडाचे आरोप तुम्ही माझ्यावर केले, त्याच्यावर किती मला अडकवण्याचा प्रयत्न केला तरी मी त्याला यश येणार नाही, कारण मी अभिमन्यू नाही तर मी अर्जुन आहे, धनंजय हे अर्जुनाचं दुसरं नाव आहे, अशा शब्दात धनंजय मुंडे यांनी त्या संदर्भात बोललेलं आहे. आणि त्यांनी दुसरं एक सांगितलं, महायुतीकडून नेत्यातूनच मला टार्गेट केलं वाईट वाटतं, कारण पक्ष म्हणून वस्तू जाणीव झाल्यावर पक्ष म्हणून अजित पवार माझ्या पाठीशी उभे आहेत. आणि नेमकी हीच बाब आता अजित पवार यांच्या हातात आहे, कारण ते बीडचे पालकमंत्रीसुद्धा आहेत. आणि मग हे दोनच जिल्ह्यामध्ये परभणी आणि बीड, बीड आणि परभणी या जिल्ह्यामध्येच एवढी महा ई सेवा केंद्र कसे काय आले बाबा? प्रत्येक जिल्ह्याला एक एक दोन एक दोन सेवा केंद्र, या बीडला किती 36 सेवा केंद्र, परभणीला 24 सेवा केंद्र, 26 सेवा केंद्र, हा काय प्रकार आहे? तर हा खरोखर पीक विमा घोटाळा हा फार मोठ्या प्रमाणात झालेला आहे. आणि आता अजित पवारच्या संदर्भामध्ये देखील बऱ्याचशा लोकांच्या शंका कुशंका आहेत आणि तर्कवितर्क आहेत. ते या कृषी मंत्र्यांना, माजी कृषी मंत्र्याला धनंजय मुंडे यांना ज्यांच्या पाठीशी उभे राहून त्यांनाही एक वाचवण्याचा प्रयत्न करतायत किंवा काय, या संदर्भामध्ये महत्त्वाची गोष्ट लक्षात आलेली आहे. आणि दुसरे आता जे जे कृषी मंत्री झालेले आहेत त्यांनी तर तशी कबुली दिली की पीक विमा घोटाळ्यामध्ये फार मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. पण अजित पवार यांनी सांगितलं की तुम्ही पत्रकारांसमोर किंवा इतर लोकांसमोर या संदर्भात काही बोलू नका आणि शांत राहा. तर हा जो प्रकार महत्त्वाचा आहे, तर याची पाळेमुळं खोदून जे नेमकं झाले असतील आणि ज्यांच्यावर ज्यांनी काय केलं असेल तर या संदर्भामध्ये शेतकऱ्यांनी कोर्टात खटले दाखल करून शेतकऱ्यांवर ज्यांनी चुकीचं केलं असेल आणि त्यांचे पैसे जर घेतले असतील, शेतकऱ्यांची नावं कदाचित बनावट असू शकतात आणि शेतकऱ्यांचं जे मशीद मंदिर किंवा काय रिकाम्या जागा, शासकीय जमिनी किंवा अस्तित्वात नसलेल्या जमिनी त्याच्यावर जे पीक उतारे काढलेले आहेत किंवा पीक विमा काढलेले आहेत, तर त्या सर्वांची चौकशी एखादा संपूर्ण माजी न्यायमूर्तीच्या अध्यक्षतेखाली करून निष्पक्ष चौकशी व्हावी व योग्य शासन संबंधितांना व्हावं, हा एक अपेक्षा आहे. कारण कृषी मंत्री हे बीड ते सिन्नर, आता बीड ते नाशिक असा एक प्रवास कृषी मंत्र्याचा आहे. तर या संदर्भामध्ये मुख्यमंत्र्यांनी देखील लक्ष घालून याची चांगल्या प्रकारे चौकशी करून योग्य ती मग तो मंत्री का असेना त्यांच्यावर देखील कारवाई करण्यात यावी व सर्वसामान्य लोकांचं शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून प्रयत्न करण्याचा प्रयत्न करावा. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपणही बघा, त्या यावर आपल्या प्रतिक्रिया आपल्या कॉमेंट करा आणि जास्तीत जास्त दृष्टिकोनातून या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.